pahalgam आणि अशा डोंगराळ भागामध्ये, जंगली भागामध्ये पोहोचण्यासाठी दहशतवादी अल्पाइन क्वेस्ट यासारख्या ॲपचा वापर करतायत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. हे अल्पाइन ॲप प्रत्यक्षामध्ये गुगल अर्थचं अपडेटेड व्हर्जन आहे, जे प्रामुख्यानं डोंगराळ भागामध्ये, जंगलांमध्ये आणि नद्यांमध्ये हालचालींसाठी वापरलं जातं. हे ॲप सामान्यतः जंगलामधील खेळांमध्ये वापरलं जातं. यामध्ये कोणताही पूर्वनिर्धारित मार्ग सेव्ह करण्याचा पर्याय देखील उपलब्ध आहे. त्यामुळं कुणीही कोणत्याही पर्वत, नदी किंवा जंगलातल्या मार्गानं सहजपणे बाहेर जाता येतं. तर हे अल्पाइन ॲप दहशतवाद्यांनी वापरलं ते नेमकं काय आहे याची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण दाभोळकर.
जम्मू kashmir च्या pahalgam येथे झालेल्या हल्ल्यामध्ये 27 पर्यटकांचा जीव गेला. हजारो पर्यटक असलेल्या बैसरनमध्ये दहशतवादी नेमके कसे पोचले या संदर्भातील महत्त्वाची माहिती आता पुढे येते. हजारो पर्यटक असलेल्या बैसरनमध्ये पोहोचण्यासाठी दहशतवाद्यांनी गुगल मॅपचा वापर केला असेल असं तुम्हाला वाटतंय तर तसं नाही आहे, कारण दहशतवाद्यांनी इथे पोहोचण्यासाठी अल्पाइन क्वेस्ट नावाच्या ॲपचा वापर केला. या ॲपचं वैशिष्ट्यच असं आहे ज्यामुळे दहशतवाद्यांना इथे पोहोचणं सोपं झालं. अल्पाइन क्वेस्ट हे एक ऑस्ट्रेलियन ॲप आहे आणि या ॲपचं वैशिष्ट्य म्हणजे हे ॲप ऑफलाईन देखील काम करतं आणि त्यामुळे दऱ्याखोऱ्यामध्ये असलेले दहशतवादी एकमेकांच्या संपर्कात राहू शकतात. पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा असलेल्या ISIमधून दहशतवाद्यांना अल्पाइन क्वेस्ट कसं वापरायचं याबद्दल प्रशिक्षण दिलं जातं. अल्पाइन क्वेस्ट या ॲपचा वापर विशेष करून ट्रेकर्सकडून केला जातो. सुरक्षा यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार 2024पर्यंत जम्मू kashmir मध्ये झालेल्या हल्ल्यांमध्ये दहशतवाद्यांकडून अल्पाइन क्वेस्ट याच ॲपचा वापर केला गेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह प्रवीण दाभोळकर, झी मीडिया, मुंबई.